Zunjar news Maharashtra.
Natepute police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परांजणे यांची धडाकेबाज कामगिरी. धारदार शस्त्र बाळगून गावामध्ये दहशत माजवणारे आरोपी केले गजाआड. पाहुया सविस्तर बातमी. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस गावातील उमाजी नाईक चौकात इसम हे धारदार शस्त्रे हातात घेऊन दहशत माजवत असल्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्याने लागलीच माननीय प्रभारी अधिकारी महारुद्र परंजणे यांच्या आदेशानुसार police Naik Rakesh Lohar, police constable Aslam Shaikh, police constable Ranjit Madane, police constable Amol Banduke, police constable Navnath Chavan असे सरकारी वाहनाने सदर ठिकाणी जाऊन त्यांना गराडा घालून पकडले व पकडलेल्या इसमांना त्यांचे पंचाक सक्षम नाव व पत्ता विचारता त्यांनी त्यांची नाव ओंकार राजेंद्र गोरे, वय वर्ष वीस, रोहित शंकर पारसे, वय वर्ष वीस, दोघे राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस, सोलापूर असे असल्याचे सांगून ओंकार राजेंद्र गोरे याच्या हातात एक मोठी लोखंडी मूठ एक मोठी लोखंडी मूठ व पाते असलेली तलवार तसेच एक लोखंडी मूठ असलेला वाकडा कोयता मिळून आला व रोहित शंकर पारसे याच्या हातात लाख मूठ असलेली लोखंडी कुकरी व लोखंडी मूठ असलेला रामपुरी चाकू असे धारदार शस्त्रे सदर इस्मानच्या हातात मिळून आल्याने ते शस्त्र पोलीस नाईक राकेश लोहार यांनी जप्त केली. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, सोलापूर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सोलापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नारायण शिरगावकर, अकलूज विभाग यांचे मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री Maharudra Paranjane, police constable Babar, police Naik Rakesh Lohar, police Naik Nilesh Ballal, police constable Amol Banduke, police constable Aslam Shaikh, police constable Ranjit Madane, Rahul Waghmode, Navnath Chavan यांनी केली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.